नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? असायलाच पाहिजे, कारण सगळीकडे आनंद आनंदीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंद कुठं आहे? आनंद गगनात आपला मावत नाही. कारण का? का तर आपला सुरक्षा रक्षकांचा जो युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्मचा विषय आता मार्गी लागलेला आहे. मित्रांनो, दुसराच आपल्याला मराठी भाषेचा अभिजात मराठी भाषा असा दर्जा आपल्याला केंद्र शासनानं आत्ताच केले. मराठी भाषेचं थोडंसं बोलायचं झालं तर मराठी भाषा ही मित्रांनो फार सर्वांना आवडते, बोलायला येतं. आमच्या कंपनीमध्ये काही साऊथमधली जी काही मुलं आहेत आता जी नवीन यंग आले त्यांना मराठी भाषा आवडते बोलायला. मग आम्ही त्यांना शुभप्रभात वगैरे असं बोलतो, जेवलात का, तर ते जेवलात असे बोलतात. त्यांना छान आवडतं, मराठी भाषा शिकावीशी वाटते. हा इतिहास आहे मित्रांनो. अठराशे म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर एक श मराठी शब्दकोश जेम्स थॉमस मोलवर्थ म्हणून एक इंग्रज मुलगा, हा जेम्स थॉमस मोलवर्थ हा इंग्रज अठराशे साली म्हणजे त्या साली ज्यावेळेस तो भारतामध्ये आला त्यावेळेस त्याला भरा मराठी जी भाषा आहे या मराठी भाषेचं त्याला प्रेम झालं आणि त्या प्रेमापोटी त्यानं तो शब्दकोश बनवला. शब्दकोश यांनी प्रत्येक ह्याचा अर्थ, जसं आपल्याला चेअरमॅनचा अर्थ मराठीमध्ये आपण अध्यक्ष आणि इतर सर्व घेतो. आता कोषाध्यक्ष म्हणजे माहिती आहे का, कोषाध्यक्ष म्हणजे आपला खजिनदार, ट्रेजरी, असं असं हे शब्दकोश त्यांनी बनवलं आणि ते आज तागायत. आता तुम्ही जर कोर्टामध्ये वगैरे कुठे गेलात तर जेम्स थॉमस मोलवर्थनं जे बनवलेलं त्याचं शब्दकोश आहे, ते त्याचे जमा केलेलं तो जो बुक आहे, हजारो शब्दांचा शब्दकोश आहे तो तो आजही वापरला जातो. ही झाली मराठी भाषांचा. जाऊया मित्रांनो आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे मित्रांनो आपली सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. ही सुरक्षारक्षक सर्वजण मिळून आपण ही संस्था स्थापन केलेली आणि ही संस्था चालते आणि संस्थेच्या माध्यमातून आपण काही उपक्रम राबवणार आहोत. आता आपण उपक्रम काय राबवणार आहोत मित्रांनो, आपल्या सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमध्येच आपण जूनमध्ये अशा मुलांना ज्या मुलांना शाळेमध्ये वह्या पुस्तकं मिळत नाहीत त्या ठिकाणी आपण त्यांना वह्या वाटप केलेल्या आहेत. ते गावपाड्यामधले जे मुलं आहेत, अनाथ आहेत, त्या शाळेमध्ये जाऊन आपण वह्या वाटप केलेत. आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण उपक्रम राबवत आहोत. आता हे नवीन उपक्रम आपण हातामध्ये घेतलेत. आता नवीन उपक्रम आपला हा आहे काय? नवीन उपक्रम मित्रांनो असा आहे की आता सध्या आपण सत्तावीस ऑक्टोंबर रोजी रविवार या रोजी सकाळी आपण मुरबाड ह्या गावपाड्यामध्ये, म्हणजे जिथे ज्या ठिकाणी अशी लोकं राहतात की त्या ठिकाणी कधी दिवाळीसुद्धा मनवत नाहीत मित्रांनो, कारण त्यांच्याकडे त्यांची आर्थिक परिस्थिती त्या पद्धतीची नाही आहे. तेथील जी मुलं असतील किंवा एक छोटे छोटेसे दहा पंधरा घराचे असं ते कुटुंब, एक गाव छोटं छोटंसं असतं जिथं पंधरा कुटुंब राहतात, आणखीन काही एक वीस कुटुंब राहतात. अशा ठिकाणी डोंगर भागामध्ये राहणारी अशी त्या ठिकाणी लोक आहेत, तर त्यांना आपण दिवाळी वाटप करणार आहोत मित्रांनो. दिवाळी सण हा आपण त्या ठिकाणी जाऊन साजरा करणार. सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था. आता सुरक्षा रक्षक म्हणले की याच्यामध्ये सगळे सुरक्षा रक्षक आलेत. आपण संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक या ठिकाणी आलो आहोत. या माध्यमातून आपण हा उपक्रम राबवतोय. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना दिवाळी आपण भेट करतोय, तिथं दिवाळी आपण मनवतोय. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनीसुद्धा आपल्या या संस्थेला भरभरून असा पाठिंबा दिला आणि या संकल्पनासुद्धा आम्ही त्यांच्यासमोर ठेवली आणि त्यांनीसुद्धा सांगितले की खूप तुम्ही छान चांगलं काम करताय, माझा सदैव तुम्हाला आशीर्वाद आणि पाठिंबा असणार आहे, हे तुम्ही काम असंच करत राहा, आम्ही आपला स संपूर्णतः आमचा पाठिंबा, तुम्ही चांगलं काम करत आहात. अशा भागामध्ये, दुर्गम भागामध्ये जाऊन तुम्ही ते गोष्टी करणार आहात तर नक्कीच मित्रांनो करा, खूप छान आहेत. भरपूरसे आपल्याला उपक्रम अजून पुढे घ्यायचे आहेत मित्रांनो. जसं ब्लड डोनेशन आलं, ते कॅम्प घ्यायचा आहे. नंतर आपल्याला <clears throat> आठ डिसेंबर दोन हजार चोवीस सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा सुद्धा आपल्याला आयोजित करायचा आहे. मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी या संपूर्ण चाललेल्या आहेत आणि यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांनी भरभराटून अशी आपल्या संस्थेला मदत करायची. तर ते मदत कशी करायची, तर हा क्यू आर कोड आहे आपल्या संस्थेचा आणि हा क्यू आर कोडच्या माध्यमातून हा क्यू आर कोड असाच पोस्ट करून ठेवा हा जो व्हिडिओ, आणि दुसऱ्या कुणाच्याही मोबाईलमधून हा स्कॅन करा आणि गुगल पे, फोनपे या माध्यमातून आपण आपल्या संस्थेला मदत करू शकता. जशी जमेल तशी मदत आपल्या संस्थेला आपण करायची आहे. कुणी याच्यामध्ये कमी जास्त किंवा लाजायचं नाही आहे, काही हरकत नाही मित्रांनो. आपल्याला जे देण्याचे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी यामध्ये भरभरून अशी मदत सर्वांनीच करावी. सर्व सुरक्षा रक्षकांना याकरता महाराष्ट्रातल्या मित्रांनो ही अशी आपण कळकळीची विनंती करतोय की फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्या ठिकाणी मदत करतोय आणि मदत करेल तर म्हणतात ना, करल सेवा तर मिळेल मेवा. जर सेवा केली तर तुम्हाला मेवासुद्धा मिळेल मित्रांनो. ही सेवा आहे आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण ही सेवा करायची आहे आणि कुठे ना कुठे तर प्रत्येकाला आनंद होईल ज्याने जर आपल्या संस्थेला मदत केली तर त्या संस्थेच्या मदतीच्या माध्यमातून आपण तिथंपर्यंत पोहोचणार आहोत. कोणी वैयक्तिक व्यक्ती त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, परंतु आपली संस्था पोचते आणि आपले सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असतील, ज्या जिल्ह्यामध्ये असतील, ते सुरक्षा रक्षकांनी जर पाहिलं त्या ठिकाणी आणि त्यांचा जर आनंद जर गगनात मावत नाही असं होईल मित्रांनो, तर ती मदत केलेली तुम्हाला जर समजलं आणि ते जर तुम्ही पाहिलीत, हा आनंद वेगळा आहे मित्रांनो. हा सेवा करण्याचा भाव आहे, ही सेवा आपल्याला करायची आहे. आपले काही सुरक्षा रक्षक प्रति महिना प्रति महिना ज्या ठिकाणी आपण जातो एका कोणा तुम्ही दर्शनाला जात असाल किंवा आणि कुठे जात असाल तर त्या ठिकाणी जी सेवा करता तशीच सेवा आपल्या ह्या संस्थेमध्ये सुद्धा करतात मित्रांनो. प्रत्येक महिनाकाठी आपले सुरक्षा रक्षक इकडे तिकडे सर म्हणतात की आमचे पैसे असेच कुठेतरी जातात, तर ते असे न जाता आपल्या संस्थेमध्ये यावेत आणि संस्थेच्या माध्यमातून आपल्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी सुरक्षा रक्षक घटक म्हणून, एक सुरक्षा रक्षक घटक म्हणून सुरक्षा रक्षकाला वाटतं की आम्हीही समाजामध्ये कुठेतरी दिसलं पाहिजे, आलं पाहिजे समाजाच्या ह्या पटलावरती आणि हा सुद्धा घटक कुठं मागं नाही आहे, हा घटकसुद्धा समाजामध्ये मदत करण्यासाठी पुढे येतोय, हा सरकारला सुद्धा दिसलं पाहिजे, शासनाला सुद्धा समजलं पाहिजे. म्हणूनच मित्रांनो आपण ही संस्था स्थापन केली आणि संस्थेच्या माध्यमातून आपण असे हे उपक्रम राबवतोय. भरपूरसे अजून असे उपक्रम आहेत की त्या माध्यमातून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. परंतु मित्रांनो हे जसे जसे सेवा येईल तसे तसे उपक्रम आपले येत जातील. जसं जसं आपण हे संस्था उंच उंच घेऊन जाण्याचं काम हे कुणी करायचं आहे, आपल्या सुरक्षा रक्षक मित्रांनी करायचं आहे. मग आपले सहकार्य असतील, माझे सर्व जे संस्थेचे पदाधिकारी आहेत ते सर्व आता कामाला लागलेले आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मदत हे करत आहे. तशीच मदत आपण सुद्धा करायची आहे. आपण मदत करा, आपल्या आजूबाजूला जे मित्रपरिवार आहेत त्यांनासुद्धा हा संदेश द्या मित्रांनो. कारण आपल्या शेजारी जर व्यक्ती असेल, आपले नातेवाईक असतील तर त्यांनासुद्धा इच्छा असते कुठे ना कुठे तर मदत करायची, तर ते मदत आपल्या संस्थेच्या माध्यमातून करायला सांगा, या क्यू आर कोडच्या माध्यमातून करायला सांगा. ती मदत आपल्याला तिथंपर्यंत ज्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, ज्या तिथं आपल्याला सेवा करायची आहे त्या सेवेपर्यंत मित्रांनो नक्कीच जाईल आणि नक्कीच सेवा केली तर त्यांचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला नक्कीच मिळेल. मित्रांनो या सर्व काही गोष्टी ज्या आता मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या थोड्याशा आपण इतरांच्यापर्यंत, आपल्या सुरक्षा रक्षकापर्यंत नक्कीच पोहोचवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी याच्यामध्ये मदतीचा हात जो आहे तो घ्यायचा आहे. मित्रांनो आठ डिसेंबर रोजी जो आपला गुणगौरव सोहळा आयोजित करतोय तो सुद्धा भव्य दिव्य हा सोहळा आपण आयोजित करणार आहेत आणि त्याची रूपरेषा कशी असेल आणि काही गोष्टी कशा असतील, तो असेल कुठे, त्याचं स्थळ काय असेल, त्याचं सर्व काही गोष्टी येत्या काळामध्ये थोडंच मी तुम्हाला सांगणार आहोत. पण आठ डिसेंबर ही मित्रांनो आपण जी तारीख आहे ती तारीख फिक्स केली. आपल्या सुरक्षा रक्षक हा गणवेश जो नवीन खाकी गणवेश आहे तो गणवेश घालूनच आपल्या ज्या काही सुरक्षा रक्षकांनी चांगलं काम केलेलं आहे त्या चांगल्या कामाचा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी आयोजित करणार आहेत. द्विगुणा आनंद आपला सुरक्षा रक्षकांसाठी आहे. हा आनंद आपल्याला असाच साजरा करायचा आहे आणि त्यावेळेस आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामधून सुरक्षा रक्षक आणि त्यांचे कुटुंब, सहकुटुंब, सहपरिवार आपण हा आयोजित करणार आहेत. आणि आयोजित केल्यानंतर हा ठिकाणी आपण आयोजित करतोय त्या ठिकाणी तुम्ही आलात तर पाहिलात तर आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे तुम्हाला सुद्धा मिळेल. मित्रांनो, तुमच्या कमेंट्स येतात की सर हे नवीन वेतन जे आहे ते कधीपासून लागू होणार आहे? लागू तर आपल्याला एक ऑक्टोंबरपासून होच होणार आहे, पण महाराष्ट्र शासनानं जसं डिक्लेअर करेल तसं त्या पद्धतीनं ते येईल आपल्याला. महाराष्ट्र शासनाने केल्यानंतर लेबर डिपार्टमेंट तिथून पुढं सर्व कंपन्यांना आपल्या मंडळाला येईल, मंडळामधून आपल्या आस्थापनेला जाईल. ते कशा पद्धतीने आणि काय असेल हे सुद्धा मित्रांनो आता आपल्याला काही सांगता येणार नाही, कारण तो त्याचा चार्ट जो आहे तो अजूनपर्यंत डिक्लेअर नाही झाला. जसा काय तो चार्ट डिक्लेअर होईल आणि माझ्यापर्यंत येईल माहिती, ती नक्कीच माहिती तुम्हाला, तीसुद्धा आनंदाची माहिती आहे, तीसुद्धा आनंदाची माहिती मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांचे मेसेज आले की सर आता या तुमच्या लढ्यामध्ये प्रत्येक तुमच्यासोबत जे खंबीरपणे उभे होते आणि काम करत होते त्यांचासुद्धा इंटरव्ह्यू तुमच्या चॅनलमध्ये स्पेशली घ्या. माझासुद्धा प्रयत्न आहे मित्रांनो, आ, काही टेक्निकली बाबी असतात, मला जर ऑनलाईन आता घ्यायचं असेल तर मोबाईलमधून काही गोष्टी ऑनलाईन होत नाहीत, कधी नेटवर्कचा इश्यू वगैरे येतो आणि जर पुण्यामधून आता अश्विनीताईंचा घ्यायचा असेल तर नेटवर्कचा इश्यूमुळे ते घेता येत नाही आहे, थोडंसं इकडे तिकडे सगळ्या काही गोष्टी होत आहेत. तर त्या टेक्निकल बाबी दूर झाल्यानंतर मित्रांनो मी प्रत्येक एक दोन एक दोन दिवसांनी आपले जे काही साथीदार आपल्याला हे सर्व काही युनिफॉर्मबद्दल सगळं काही माहिती ज्या कशा पद्धतीने घडामोडी घडल्या त्या सगळ्या काही त्यांच्या तोंडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मी नक्कीच ठेवणार आहेत. मित्रांनो, जाता जाता पुनश्च एक वेळ आपल्याला विनंती आहे की आपण जो विषय आजचा घेतला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने आपण आपल्या संस्थेला मदत करावी ही आपल्याला सर्वांना मित्रांनो परत आपणही मदत करायची आहे आणि आपल्या मित्रपरिवार, आपल्या आजूबाजूला असणारे जे कोणी असतील ज्यांना इच्छुक आहे त्यांना इच्छुकांना आवर्जून सांगा की हा साहेब असं असं आहे, आपण मदत करावी. केली तर आनंद आहे, नाही केली तर पण आनंद आहे मित्रांनो, पण सांगणं हे आपलं काम आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अहो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.